त्यांना एक जबरदस्त फॅसिनेशन. थोडी हिस्ट्री सांगतो मी. 2000 पासून जवळजवळ आता 20-25 वर्ष, कोरोनात ते थांबलं, युरोपच्या वेगवेगळ्या सिटीमध्ये गणपतीचे, पेणच्या गणपतीचे वर्कशॉप करतो. म्हणजे मी साचे घेऊन जातो, ते पार्टिसिपेट करून स्वतः गणपती काढतात युरोपियन्स आणि त्याचे व्हिडिओ बनतात आणि मग काही लेक्चर्स पण असतात. आणि आत्ता जसं आपण मुलाखत घेतोय तसे ते प्रश्न उत्तरही विचारतात. म्हणजे तुमचा देव तुमच्याकडे मर्सिडीज आले तरी अजून उंदरावर का जातो? तर इंटरेस्टिंग प्रश्न उत्तरं असतात आणि तो तुम्ही छान विचारतात. तर त्यांच्या दृष्टीने गणपती असा आहे की एक डॉक्टर योहानास बेल्स म्हणून जर्मन मुलगा होता, आता तो मोठा एका म्युझियमचा डायरेक्टर आहे. तो आपल्या दलित चळवळीवर PhD करत होता पुण्याला आणि त्यांनी काय पाहिलं, म्हणजे जी सगळी भावना युरोपियन लोकांची आहे ना, ती तुम्ही त्याच्या प्रतिनिधित्व म्हणून मी सांगतो. त्यांनी त्यात काय पाहिलं की साली ही कम्युनिटी इथे आहे, सगळे इंजिनियर आहेत, डॉक्टर आहेत, न्यूरोसर्जन आहेत, पण कुठला तरी असा देव आहे की ज्याची बॉडी ह्युमन आहे आणि एलिफंटन चेहरा आहे. म्हणजे त्याला ते जर्मनीमध्ये एलिफंटन कॉफ म्हणतात. आणि त्यांना इतकं अजब वाटत, एका बाजूला साले सर्जरी करणारे डॉक्टर, म्हणजे खरं त्यांनी देव मानायला नाही पाहिजे असा विक्षिप्त वेगळा, आणि एकीकडे तर भक्ती इतकी की तो डॉक्टरही सोडेल पण गणपतीला सोडणार नाही.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी SmartMarathi या यूट्यूब चॅनेलला नक्की व्हिजिट करा.